नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये खूप भयंकर असे ट्विस्ट येताना दिसणार आहे. परंतु याआधी फक्त आणि फक्त ही मुक्ता घरच्यांच्या विरोधात वाईट होत असते आणि ही सावनी आणि अभिषेक प्रत्येक प्रयत्न त्यांचे यशस्वी होत असते आणि मुक्ताला जेव्हा वाटत होतं की आता मला यश येत आहे, या अभिषेकचा पर्दाफाश होईल, त्यावेळी प्रत्येक वेळेस सावनीने मध्ये येऊन ते सगळं उलटवून लावल्याने खूप मोठा धक्का मुक्ताला या ठिकाणी पडलेला असतो. परंतु या सा या मुक्ताला कळत नाही दरवेळी असं का होते. जेव्हा इकडे या लग्नाच्या सर्टिफिकेटच्या वेळेस होती तेव्हा सावनी फरशीपूस होती, त्यावेळा ते पाण्यामध्ये पडले आणि तेव्हा सावनीच होती. त्यानंतर अजूनही काही गोष्टी या ठिकाणी अशा झाल्यात ना, त्याच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. जेव्हा हात भाजला, जेव्हा ती अनुच्या खाली आली होती तेव्हासुद्धा हे सगळं सावनीमुळेच झालं होतं. आणि असे कित्येक गोष्टी आहेत जे सावनीमुळेच झाले होते आणि त्यावरच या ठिकाणी डाऊट येतो या सावनीला की सॉरी या मुक्ताला की हे सगळं सावनीने तर नाही केलं ना, ती काही सुधारली नाही असं शंभर टक्के खात्री तिला पटते. त्याच्यामुळे आता येणाऱ्या भागामध्ये यावेळेस फक्त प्रत्येक वेळेस मुक्ता तोंडावर पडत होती आणि घरच्यांच्या विरोधात ती प्रचंड वाईट होत होती आणि सगळेजण घरातले तिला बोलवते आणि सावनी त्यात आग टाकते आणि मुक्ताचीच बाजू घेऊन ती बोलते. कारण माहिती आहे जर सावनीने मुक्ताची बाजू घेतली की ही इंद्रायणी सगळे भडकतं आणि ते होतं सुद्धा तसं. परंतु आता थोडंसं या ठिकाणी बदल झालेले आहे. या मुक्ताला कळताना दिसणार आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये सावनीसुद्धा सामील असेल म्हणून. कारण प्रेक्षक वैतागलेत, सारखं सारखं कित्येक दिवसापासून त्याच गोष्टी दाखवत आहेत आणि सा प्रेक्षकांना सगळ्यात मोठा एकच प्रश्न पडला आहे की ही सावनी एकदम कंगाल आणि भिकारी झालेली आहे. या तुकड्यांच्या सागरच्या जीवावर ती जगतीये. मग या आधी वकिलाला द्यायला आणि बाकीच्या गोष्टींना द्यायला तिला एवढा पैसा येतोय तर कुठून, अभिषेकला ती पैसा देतोय तरी कुठून, हाच एक प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. परंतु जे आपल्याला पाहायला मिळतंय ते आता आपल्याला बघायला लागते, आपला नाईलाज या ठिकाणी आहे. आणि आता तर हद्दच झाली की एक पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावलेला होता आणि ही सावनी त्याचे फोल्डरचे काही जे काही बटन असतात फ्युचर ते खाली करते आणि फक्त लॅपटॉपच जळतो, धूर होतो, बाकी कोणत्याच गोष्टीचं घराची लाईट जाते आणि काहीच होत नाही. हे कसं काय शक्य आहे हे प्रेक्षकांनाही कळत नाही आहे. तर प्रेक्षकांना आता येणाऱ्या भागात या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की यापुढे इकडे हे जळल्यानंतर पेनड्राईव्ह ही लगेच मुक्ता धावत पळत सागरसोबत खाली सी सी टी व्ही रूममध्ये खाली जाते. परंतु त्याच ठिकाणी सावनीला सगळं समजलं आणि ती आधीच जाते. ते सी सी टी व्ही जे काही आपल्याला पाहायला मिळालं असतं ते पूर्णपणे डिलीट करते आणि वेळेस तिथून निसटते. परंतु इथे आतमध्ये आल्यानंतर सावनी त्याआधीच निघून गेले असते. त्यानंतर सगळं C C T V footage तो सिक्युरिटी चेक करतो, परंतु ते पूर्णपणे ब्लँक असतं, या सावनीने डिलीट केलेलं असतं. तेव्हा हा सिक्युरिटी बोलतो की हे इथं तर काहीच नाही आहे, सगळं डिलीट झाले, तुम्ही काय केलं मॅडम? तेव्हा ती बोलते की मी फक्त मला जे काही लागत होतं तेच घेतले, बाकी कोणत्याही गोष्टीला हात लावला नाही, मी डिलीट केलं नाही. तेव्हा ह्यो सिक्युरिटी बोलतो की शेवटचे मॅडम तुम्हीच आल्या होत्या. तेव्हा सागरही बोलतो तुम्ही चुकून ते डिलीट केलं का? तेव्हा मला एवढं कळतं, मी असं का करेन, मी फक्त कॉपी फोल्डर केला होता, बाकी काहीच केलं नाही. यानंतर हे असं कसं काय झालं, आता तर अभिषेक पण इकडं आला नाही, मग दुसरं कोण येऊ शकतं, असंही सावून असंही मुक्ता विचार करते. नंतर तिला लक्षात येतं की हे सावनी तर नाही ना, हो सावनीच असेल, हा सा ही सावनीच या ठिकाणी अभिषेकला मिळाली असेल, आता मी कोणाला सोडणार नाही, स्वस्त बसू देणार नाही, असं या ठिकाणी मुक्ता विचार करते. आणि तिला या ठिकाणी आपल्याला या सावनीवर डाऊट आलेला असतो, कारण जुन्या ज्या काही गोष्टी घडलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टींचा फक्त आणि फक्त सावनीशी संबंधित या ठिकाणी गोष्टी घडलेल्या असतात आणि सावनीच त्या ठिकाणी असते. आणि हे सगळं झाल्यानंतर मग हॉलमध्ये सगळेजण उदास बसलेले असतात आणि इथे इंद्रा पण बसले असते. स्वातीला कोणाचा तरी फोन येतो आणि या ठिकाणी ती फोनवर बोलत असते आणि लग्नाच्या विषयी जी तयारी केलेली असते त्याविषयी फोन तिला या ठिकाणी आलेला आपल्याला दिसतोय. आणि इथे लग्नाच्या विषयीच फोन आलेला असतो, परंतु सगळे उदास असतात. इथे लग्न मोडायला आलं आणि लग्न चार दिवस आले आणि सगळेजण विचारतायत, बोलतात आता काय करायचं असं या ठिकाणी बोलतायत. इंद्रा प्रचंड इथे इमोशनल झालेली असते. आता काय करायचं, या सगळ्या गोष्टी मुक्तामुळे झाले, तिचं संशयाचं भूत या ठिकाणी काय उतरतच नाही, किती वेळा झालं पण ती तेच करते. आणि हे स्वाती पण बोलते हो हा अभिषेक एवढा चांगला आहे पण हिलाच वाटते खूप वाईट आहे. आता लग्नाच्या पत्रिका वगैरे आल्या, आता काय करायचं? तेव्हा ही मुक्ता बोलते की पत्रिका वाया गेली तरी चालेल पण कोमलचं आयुष्य बरबाद झालं नाही पाहिजे. तेव्हा इंद्रा बोलते हे फक्त तुलाच वाटते, आम्हाला बिलकुल असं वाटत नाही आहे, तुझ्या या हलगर्जीपणामुळेच या सगळ्या गोष्टी घडतायत आणि बरंच या ठिकाणी बडबड करताना दिसते. तेव्हा इंद्रा इथे बोलते की तू क्लिनिकला जाणार होता ना अभिषेकच्या, काय झालं? मी गेलो होतो क्लिनिकला पण क्लिनिक बंद होतं, झालं संपलं सगळं आता, असं ही इंद्रा या ठिकाणी बोलताना दिसते. आणि मग पुढे बोलते की जर हे लग्न झालं नाही, सगळं काही व्यवस्थित झालं नाही तर मी हे घरच सोडून जाईल. माझ्या कोमलचा चेहरा पडलेला काही तुम्हाला ते बघवत नाही आहे का? त्याचे इथे कोमल सारखं सारखं फोन करते पण तो अभिषेक काय उचलायला मागत नाही आणि हे सगळं मुक्तामुळे झाले.
जर हे लग्न जर झालं नाही तर मी तुम्हाला सांगून ठेवते, मी हे घर सोडून जायला पण या मुक्ताला कधीच माफ करणार नाही. प्रचंड उदासी इंद्रा आणि भडकलेली या ठिकाणी आपल्याला दिसते आणि इथे सावनी खूप खुश होते. अरे वा, मी या ठिकाणी मुक्ताला घराबाहेर काढायला चालले, परंतु त्यानंतर सासूबाई पण येणार फ्री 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 खूप खुश होताना या ठिकाणी ते आपल्याला दिसत आहे. परंतु यानंतर भाई आता काय करायचं असं स्वातीसुद्धा बोलते, पण ही कोमल खूप उदास असते. हा सागर बोलतो, काय चाललंय कोमल तुझं? हा फोन आधी खाली ठेव आणि तू जर काही खाल्लं नाही तर चेहऱ्यावर ग्लो कसा येणार? चार दिवसांनी लग्न आहे, चेहरा चांगला पाहिजे ना. आणि तू काळजी करू नको, मी तुला शब्द देतो, चार दिवसात तुझं या ठिकाणी लग्न होणार आहे, लग्नावर काही अडचण येणार नाही आहे, मी या अभिषेकशी बोलेल. आणि यानंतर मुक्ता या सागरकडे असं बोलल्याने बघतच राहताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी ही सावनी पण मध्येच बोलते की मुक्ता हे सगळं काही बोलते म्हटल्यावर काहीतरी विचार केला असेल ना. मुक्ता कधीच माणसं ओळखायला चुकत नाहीये. ती बोलते तिचं ऐका ना. तेव्हा ही इंद्रा भडकते, माझा कोयता आणि कोयता, तिचं तोंड आधी बंद करा, तू शांत बस, तुला कधी मध्ये कोणी मध्ये बोलायला लावले का? ही मुक्ता बोलली, काळे खंडर पांढरे तर पांढरे होत नाही, हे फक्त तिलाच असं वाटतंय आणि तू शांतच बस, मध्ये पडूच नको. इथे ही इंद्रा मग मुक्ताला बोलते, मला काय माहीत नाही, तू त्या अभिषेकची माफी मागायची. आणि यानंतर ही मुक्ता ठीक आहे, मी अभिषेकची माफी मागेल असं बोलताना दिसते. तेव्हा थोडंसं या ठिकाणी शांत होताना दिसते, परंतु या ठिकाणी इकडे ही सावनी खुश होते, अरे वा वा वा, म्हणजे आता ही मुक्ता अभिषेकची माफी मागणार, जसं मला हवंय तसंच होतं, अभिषेक तर माझा प्यारा आहे, मी सगळ्या गोष्टी करते, मी राणी आहे. आणि या माफी मागताना या मुक्ताचा खाली चेहरा पडलेला मला बघायला खूप मजा येईल. आणि इकडे सगळेजण टेन्शनमध्ये या ठिकाणी असतात आणि थोड्या वेळाने मग सगळं थोडंफार शांत झाल्यानंतर इथे रूममध्ये ही मुक्ता काहीतरी करत असते. सागर येतो, ड्रॉवरमध्ये हा हात घालायला जातो, पण ही मुक्ता ड्रॉवर लावते, बोट चिमतो. अहो हे काय चाललंय तुमचं? तेव्हा हा सागर बोलतो, अभिषेकचा राग तुम्ही माझ्यावर कशाला काढताय? तेव्हा ते बोलतो तसं काही नाही आणि जे काय घडलं त्याबद्दल मी सॉरी बोलतोय. आणि हे काय म्हणतो, आणि नाही अभिषेककडं माफी मागायला जायचं ना, मग खाली हाताने कसं जायचं, म्हणून त्यासाठी गिफ्ट घेतले. त्यानंतर हा सागर त्या मुक्ताला सॉरी बोलतो की माझ्यामुळे तुला अभिषेकची माफी मागायला लागते, माझ्यासाठी पण हे कठीण आहे, पण यानंतर तुम्ही सगळं व्यवस्थित माफी मागून हा विषय ते संपवून टाका आणि आपण चांगलं पाठवणी करूया. मला माझ्या घरच्यांचा आनंद खूप महत्त्वाचा आहे, त्यांच्यासाठी मी काही करू शकतो. एखादी गोष्ट जर त्यांना पाहिजे तर मी सगळे करतो. तेव्हा ही मुक्ता बोलते की कार्तिक खूप वाईट होता, तरीसुद्धा तुम्ही स्वातीच्या मागे खंबीरपणे उभे राहिलात ना, सगळं चांगलं वाईट तुम्हाला सगळं समजतंय. तेव्हा हा सागर बोलतो, स सगळं चांगल्या गोष्टी होत्या ते तुम्हालाच वाटते, सगळं नीट करा तुम्ही.
पुढे हा सागर बोलतो की मी तुमच्यासोबत येऊ का? अभिषेकची तुम्ही माफी मागे जाणार, मी सोबत येऊ का? तेव्हा ती बोलते नाही, या सगळ्या गोष्टी मलाच निसरायच्या आहेत, मी स्वतः एकटी जाईल, मी सगळी माफी मागून येईन परत, तुम्ही काळजी करू नका. आणि ते दुसरीकडे ही सावनी प्रचंड खुश असते. लगेच या अभिषेकला फोन करते आणि बोलते की तुझ्याकडे शॅम्पेन आहे का? तेव्हा हा बोलतो काय, असं काय बोलताय, परत मी काय माती खाल्ली का? नाही नाही, एक आपल्याला खूप चांगली भेट येते, गिफ्ट येते. तेव्हा तो विचारतो काय झालं आता? आणि मग ही सावनी बोलते की मुक्ता तुझ्याकडे येते. तेव्हा याला थोडासा धक्का बसतो, काय? त्यानंतर बोलते मुक्ता तुझ्याकडे येते माफी मागायला. आता हा अभिषेक या ठिकाणी खूप खुश होतो, काय खरंच माफी मागायला येते ते दीडशे आणि मुक्ता मला माफी मागायला येते? तेव्हा हो, आपली पहिली स्टेप यशस्वी झाली आहे आणि आपल्याला जसं पाहिजे तशाच गोष्टी होत आहेत. आता तुला मजा वाटत असेल ना, तुझ्या जखमावर थोडीशी फुंकर भेटली असेल ना? तेव्हा हा अभिषेक हो, माझ्या एवढ्या वर्षाच्या जखमावर आता थोडी फुंकर येते, मी खूप खुश आहे. तेव्हा ही सावनी बोलते की या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर जास्त खुश व्हायची गरज नाही, आपल्याला अजून खूप पल्ला गाठायचा आहे, खूप मोठ्या गोष्टी करायच्या आहेत. तेव्हा हा अभिषेक हो हो, सगळ्या गोष्टी आपण करूया, तुम्हाला जसं हवं तसंच करूया, मला माहिती आहे मी खूप वेळा माफी मागित मी खूप वेळा माती खाल्ली, परंतु तुम्ही कव्हरअप केलं म्हणून सगळ्या गोष्टी ठीक झाल्यात. तेव्हा ही सावनी बोलते ते अनुजा मात्र काही कारस्थान करायला नको, लफडं होईल नाही तर. नाही नाही, ती आता काहीच करणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं या ठिकाणी अभिषेक सावनीला बोलतो. आता आपण एन्जॉय करायचं आणि तुम्ही सांगाल तसंच करू, असं या ठिकाणी दोघे बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि दुसरीकडे येथे ही मिहिका लहान मुलासाठी स्वेटर शिवत असते आणि ते विचारत असते की आता हा इकडे येणार आणि खूप ते विचारत असतात आणि माझ्या आपली मधुमाऊ आहे तिला हे सगळं सांगायचं, परंतु तिला या गोष्टीबद्दल माहीतच नाही आणि फोन चार्जिंग लावायला जाते, तेवढा हा हर्षवर्धन येतो, तो फेकायला जातो, तेवढा ही मिहिका भडकते, त्याला हात पण नका लावू. तेव्हा हा हर्षवर्धन बोलतो की मला वाटलं खराब कपडा आहे, तुम्ही मला काय बोलायचं ते बोला, पण माझ्या मुलाविषयी काही बोलायचं नाही, असं ती ठणकावते. ही मिहिका खूप भडकते आणि बोलते की तुझे हे घाणेरडे विचार माझ्या मुलाविषयी बिलकुल करायचे नाही, नंतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. आणि दुसरीकडे इथे हे मुक्ता माफी मागण्यासाठी क्लिनिकमध्ये आलेली असते, दरवाजा लॉक करते, मी आता येऊ का? आणि येते आणि यानंतर या ना वहिनी असा अभिषेक बोलतो. आणि मग ही मुक्ता, मी जे काही प्रकार केला आहे, तुझ्यावर वारंवार संशय केला आहे, तुझा अपमान केला आहे, त्याविषयी मी तुझे हात जोडून माफी मागते, परत तसं होणार नाही, तू खूप चांगला मुलगा आहे. आणि बरंच ही मुक्ता बोलताना दिसते. आणि यानंतर ती बोलते असंच तू तुला वाटत होतं ना की मी तुझी इथे येईल, माफी मागेल. तेव्हा इथे अभिषेकला थोडा धक्का बसतो. मला माफी मागायला काही फरक पडत नाही, कारण तुझा खरा चेहरा ना मी ओळखलाय, तू कसा आहे काय आहे, त्याच्यामुळे नुसती माफी मागितली मी, मला काय फरक पडलाय, काहीच नाही. तुझा जो काही खरा चेहरा आहे ना तो आता मला माहिती आहे.
तू पण तुझा जो काही राग आहे, ज्या काही गोष्टी आहे ना, ते माझ्यावर आहे ना, तर माझ्याशी बोल. तुला जे काही गेम्स खेळायचे आहेत ते माझ्यासोबत खेळ. वन टू ट्राय समोरासमोर होऊन जाऊ दे. पण अहो वहिनी, असं काय बोलताय तुम्ही? तुमचा परत गैर काहीतरी गैरसमज होतोय असं या ठिकाणी हा अभिषेक बोलतो. तेव्हा ती बोलते, इथे बघ कोणीच नाही, तुला इथे आसपास कोण दिसते का? नाही ना, मग कशाला हे सगळे नाटके? आता आपण दोघंच आहोत, तर तू बिंदास या ठिकाणी बोलू शकतो, पण हा कोमल कशाला मध्ये घेतो? तेव्हा ते बोलतोय, हो हो बरोबर आहे तुमचं, मी बातला घेतोय, पण माझा पण नाईलाज आहे, समोर कोमल आहे ना, म्हणून मी तिचा वापर करणार नाही तर कोणाचा वापर करणार? आणि परत तो या ठिकाणी या मुक्ताला सांगताना सुद्धा दे दिसतोय, कोमलचं माझे खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे माझं आधीचं लग्न झालं नाही झालं काय, मला तिच्याशी लग्न करायचं नाही करायचं यांनी काय फरक पडतो, पण मी हे सगळं तुम्हाला त्रास देण्यासाठी या ठिकाणी केले असं तो बोलतो. आणि आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या कोमलने पोहे केले असतात आणि त्याच्यामध्ये मनुके का बेदुने काहीच घातलेले नसतात. तेव्हा तुला कसं काय माहिती ही मुक्ता बोलते. तेव्हा सावनी बोलली, मला त्याला मनुके वगैरे आवडत नाही म्हणून मी असे पोहे या ठिकाणी केलेत. तेव्हा इथं या मुक्ताला क्लिक होतं की या अभिषेकने बोलला होता मला शिरा खूप आवडतो, परंतु त्यातले मनुके मला आवडत नाही, मग ज्या गोष्टी मला आवडत नाही ना ते मी काढून फेकून देतो. आणि हेच या सगळ्या सावनीला कसं काय माहिती, म्हणजे हा अभिषेक आणि सावनी एकच टीम आहे. आणि या ठिकाणी कन्फर्म होतं की मुक्ताला की ही सावनी आणि अभिषेक एकत्र मिळालेले आहेत. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये ही मुक्ता अभिषेकचा पर्दाफाश करून या सावनीचं खरा चेहरा सगळ्यासमोर कसं आणते. अशाच मालिकेच्या नवीन प्रोमो रिव्ह्यू अपडेट पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता.